आणि कोर्ट मध्ये स्टेन असलेली जी अतिक्रमण होती अशी जवळपास नव्वद ते शंभर अतिक्रमण काढण्यात आलेली आहे सध्या पूर्ण जिल्हाभारात मध्ये आणि विशाळगड परिसरामध्ये शांतता आहे पोलीस आणि प्रशासन त्या ठिकाणी परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे माझा जिल्हा भरतील सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे की आपण शांततेचं सहकार्य करावं आणि सर्व नागरिकांना आवाहन आहे की कोणत्याही प्रकारचे व्हिडिओज किंवा फोटोज सोशल मीडियावरती सर्क्युलेट करून शांततेला बाधा होईल अशा पद्धतीची कुठलीही कृती करू नये अशी जर कृती निदर्शनास आली तर संबंधितांवरती प्रशासनाकडून पोलिसांकडून कडक कारवाई करण्यात